आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं रान उठवत युतीला शह देण्यासाठी महाआघाडी स्थापन केली. असं असताना काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रकाश आवाडे यांचे सुपुत्र आणि जिल्हा परिषदेचे सदस्य राहुल आवाडे यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज भरण्याची तयारी सुरू केली आहे. सोशल मीडियावरून त्यांनी कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचं आवाहनही केलं आहे. त्यामुळे राहुल आवाडे निवडणुकीचं वातावरण करणार की महाआघाडीचा धर्म पाळणार हे आता येणारा काळच ठरवणार असल्यानं याची आता चर्चा मात्र जोरदार रंगली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस राष्ट्रवादीनं अनेक घटक पक्षांना सोबत घेऊन भाजप शिवसेना युतीला शह देण्यासाठी महाआघाडी स्थापन केली. या महाआघाडीत हातकणंगले लोकसभा मतदारसंघ स्वाभिमानी शेतकरी संघटनेला देण्याचा निर्णय झाला. हा मतदारसंघ राष्ट्रवादीच्या वाट्याचा असला तरी 2014 मध्ये काँग्रेस राष्ट्रवादीनं युतीचे राजू शेट्टी यांच्या विरोधात तितक्याच ताकदीचा उमेदवार हवा म्हणून काँग्रेसचे कल्लाप्पाण्णा आवाडे यांना उमेदवारी दिली होती. तरीही आवाडे यांना पराभव पत्करावा लागला होता. शेट्टी यांनी नेहमीच कारखानदार आणि काँग्रेस राष्ट्रवादीच्या विरोधात असूड ओढले असतानाही महाआघाडीने त्यांना जवळ करत उमेदवारी देऊ केली. देशभरातही महाआघाडीने जुळवाजुळव करत युतीला शह देण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. असं असताना काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रकाश आवाडे यांचे सुपुत्र आणि जिल्हा परिषदेचे सदस्य राहुल आवाडे यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आहे. त्यासाठी उमेदवारी अर्ज आणला असून सोशल मीडियाच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचं आवाहनही त्यांनी केलं आहे. 1 एप्रिल रोजी ते उमेदवारी अर्ज भरणार असल्याचंही त्यांच्या निकटवर्तीयांकडून कळलं जातं. दरम्यान काँग्रेस पक्षश्रेष्ठीकडून न्याय मिळत नसल्याची नाराजी व्यक्त करत माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी ताराराणी विकास आघाडीच्या माध्यमातून राजकारण सुरू केलं होतं. मात्र अलीकडेच पक्षश्रेष्ठींनी त्यांच्यावर काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे. असं असताना त्यांचे सुपुत्र राहुल निवडणुकीच्या रिंगणात उतरले तर महाआघाडीच्या धोरणाला हरताळ फासण्याचा हा प्रकार होणार आहे. त्यामुळे राहुल आवाडे निवडणूक लढण्याचं वातावरण करणार की महाआघाडी धर्म पाळणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. त्याचीच आता इचलकरंजीसह संपूर्ण जिल्ह्यामध्ये राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे.